बाय अर्चना, तूं आतां कितें सांगूंक सोदता की न्यू जनरेशनाक कितें संदेश दिवपाक सोदता?
न्यू जनरेशन संदेश दिवप म्हटल्यार कशें आसा, फुगडी आमी म्हणटा पुरातन, पूण ते फुगडेचो खूब फायदो आसा ह्या हितून सुद्दां. आतां आमी जिमान वयता, लोक भुरगे आनी खंय वयता, जर फुगडी सादर केली आमची परंपरा टिकतली, आमची संस्कृती फुडें व्हरतली. त्या प्रमाण तेज्याच पेक्षा आमी आमचें आरोग्यूय बरें राखून दवरूं शकता. कित्याक फुगडेन जितलो घाम गळटा, आपल्या हाता पांयाचे इतली एक्सरसायज जाता की आनी तुमकां जिमान जावं आनी खंय वचपाची गरजूच पडची ना.
बाय अर्चना, ह्यो जो फुगडी प्रकार आसलो तो पुरातन काळान आसलो तेन्ना TV, cinema असो कांयच तांचो एक अनुभव नासलो. तरी आसतना तूं आतांची फुगडी आनी पयलीं तेंपाची फुगडी हातूंत कितें बदल आसा?
बदल म्हटल्यार कांय ना, कित्याक जाणट्यांनी आमकां जे पयलीं आमची जाणटी म्हणटाली ह्यो फुगड्यो सुद्दां आमी सादर केल्या, त्यो आमचे जाणटी जी आसा, आमच्यो मायो जावं आजी मायो तेंच्या कडल्यानूच घेवन आमी सगळ्यो तयार केल्ल्यो आसा. जायते कडेन कॉम्पिटिशनाक वयता आनी खंय वयता, त्या निमतान आमकां तें आयकपाकूय मेळटा. बाकीच्या ग्रुपांच्यो बऱ्यो बऱ्यो आसता, जावं हे आमी सगळे सादरीकरण बाकीच्यांचें पळयता, त्या प्रमाणे आमची फुगडी तयार करता.
तर हो आशिल्लो ब्रह्मेश्वर महिला फुगडी मंडळ. हांव संदीप सोनारी तांकां फुडली बरी तांकां शुभेच्छा दिता. रामकृष्ण हरी.
पार्वतीने केला ग तयेचा उपास, तयेचा उपास.
फोडिले चार पाच नारळ, काढिला प्रभू रस.
फोडिले चार पाच नारळ, काढिला अप्रंपूर रस.
लाविल्या आपुल्या अंगी गे, लाविल्या आपुल्या अंगी.
लाविल्या आपुल्या.
गणाचा गणपती रे.
गौरीच्या पुत्रा रे तू गणाचा गणपती रे, तू गणाचा गणपती रे.
14 विद्यांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे.
14 विद्यांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे.
रिद्धी सिद्धीच्या नायका मी करीतो तुला नमन, मी करीतो तुला नमन.
रिद्धी सिद्धीच्या नायका मी करीतो तुला नमन, मी करीतो तुला नमन.
महादेव पार्वती हे दोघे जण, हे दोघे जण.
महादेव पार्वती हे दोघे जण.
पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीचा पांडुरंगा विठ्ठला
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखूच्या घरी देवा पाणी भरी, सखूच्या घरी देवा पाणी भरी.
सखूच्या घरी देवा पाणी भरी, सखूच्या घरी देवा पाणी भरी.
पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.